भाग्यश्री ताईचा सांभाळ करतात.
हो.
म्हणून माझी ताई काय म्हणते, सासरा माझ्या बापा परी, सासू माझी आई खरी.
सासू माझी आई
बघा, सासूची माया तर नाही मिळाली, सासू तर पाहायला नाही भेटली, परंतु सासूची माया सासऱ्याने दिली, सासऱ्याची माया सासऱ्याने दिली, बापाची मायाही सासऱ्याने दिली.
हा. बर. हा.
म्हणून सासरा माझ्या बापा परी, सासू माझी आई खरी.
सासू माझी आई
राधाताई, अन दुःख कळत माझ्या जावाला, जावाला सुखी आहे मी.
बर.
दुःख कळत माझ्या जावाला, जावाला सुखी आहे मी माझ्या गावाला,
सांगना देवी माझ्या भावाला तू भावाला,
सुखी आहे मी माझ्या गावाला.
अग सांगना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
भाग्यश्री ताईचे सासरे, अरे बापरे,
बर. हो, असं म्हणतात काम करू नको.
अनिल भाऊचे वडील यांच्यावरतून पाचशे रुपयाची ओवाळणी टाकली.
वडील. धन्यवाद.
बघा, तरुणपणी माणसाचा माणसाची तरुणपणी बायको मरू नये, तरुणपणी बायको मरू नये आणि बाईचा तरुणपणी नवरा मरू नये.
हा. हो. नाही. हा.
नाही, चुकलं, म्हातारपणी बाईचा नवरा मरू नये, तरुणपणी माणसाची बाई मरू नये. अरे हे गाडीचे दोन चाक असतात, एक चाक घसरलं, एका चाकावरती गाडी चालत नाही.
हा.
पण माझे वडील, हे माझे काका यांनी संसाराचा गाडा हाकलला, माझ्या अनिल भाऊवरती जीवापार माया केली, माझ्या भाग्यश्री ताईवरती लेकीसारखी माया केली.
हा. चालवला. हा.
असंच यांचं कुटुंब राहो आणि लेकीसारखा या भाग्यश्री ताईचा यांनी सांभाळ करावा.
हो.
आमचं बहीण भावंडाचं नातं, अनिल भाऊ हे माझे बंधू.
हा
अरे माझा भाऊ जेव्हा गेला,
हा
काय सांगावं आता, जीवनाची कहाणी. प्रत्येक बाईच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारे दुःख असतं.
हा बर
माझ्याही जीवनामध्ये दुःख घडलं.
बर.
ऐन भर दिवाळीचा दिवस आणि दिवाळीच्या दिवशी माझ्या भावाला या भगवंताने न्यावं का?
हा.
भगवंतानी माझ्या भावाला दिवाळीच्या दिवशी नेलं. फार दुःख, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख असतं, पण त्यावेळेस या माझ्या अनिल भाऊनं मला साथ दिली.
बर.
आजही त्याची मयताची पावती पाहते ना, माझ्या अनिल भाऊ दुधे मला मृत्यू सर्टिफिकेट काढायचं होतं, त्या मयताची तयारी सगळी माझ्या अनिल भाऊनं केली आणि माझ्यावरती भावासारखी माया केली.
हो.
आम्ही फार दिवसापासून दोघ जण सोबत आहोत. माझ्या भावाला देवा सदैव सुखाचं राहू दे.
राहू दे,
दिनेश भाऊ, तुझ्या आत्म्याला शांती मिळू दे आणि तुझा आशीर्वाद या आमच्या सर्व कुटुंबावरती राहू दे.
मिळू दे.
राहू दे.
माझ्या अनिल भाऊला सुद्धा अजून माझ्या अनिल भाऊची प्रगती हो.
हो.
शून्यातून शून्यातून जग निर्माण केलंय माझ्या अनिल भाऊनं. राहायला नीटनेटकं घर नव्हतं, सारवलेलं घर असायचं. त्यामध्ये त्या एका छोट्याशा घरामध्ये एक बकरी, ती बकरी त्या घरातच मुतायची. अरे पाणी प्यायची सुद्धा त्या ठिकाणी लाज वाटायची, जेवण करायची सुद्धा लाज वाटायची. एवढ्या बिकट परिस्थितीमधून माझा अनिल भाऊ वरती आला. अजून माझ्या अनिल भाऊची प्रगती हो. ज्या टायमाला मी घरामध्ये आले होते ना त्यांच्या, मला बसायला टाकायला त्याच्याजवळ काही नव्हतं, फाटकी गोधडी होती. लाज वाटायची त्याला की ताईला मी गोधडीवरती कसं बसवू, पण त्या गोधडीवरती त्यांनी मला बसवलं. आनंद वाटला. फार दिवस, फार कठीण दिवस काढले, शून्यातून जग निर्माण केलं आणि आज आज कुठे ना कुठं माझा अनिल भाऊ पोहोचला. तेव्हा खंडेराया, या तुझ्या पिवळ्या भंडाऱ्यामध्ये एवढं सत्व आहे, एवढी ताकद आहे, पण ज्यांनी ज्यांनी या पिवळ्याला मानलं ना त्याच्या जीवनाचं सोनं आहे. हा देव कल्याण करील, पण याला मानलं पाहिजे. अरे खरखर म्हणतो खंडेराव, खडक फोडून घेतो धाव आणि पाहतो भक्ताचा अनुभव.
हा हो. अनुभव.
ज्यांनी या पिवळ्याचा आदर केला, ज्यांनी या पिवळ्याचा सन्मान केला त्याला खंडो गिनती देतोय.
हा, येतोय.
आणि ज्यांनी याचा अपमान केला ना त्याच्या संसाराचा खेळ खंडोबा केल्याशिवाय राहत नाही.
हा,
असा माझा खंडोबा आहे.
बर.
माझी भाग्यश्री ताई लहानपणची मुरळी झाली देवाची देवदासी.
हा, काही बर.
म्हणून काय सांगितलं, अवनी संग मुरळी झाले घर देवाचं निघाले, बाई संग मुरळी झाले घर देवाचं निघाले,
झाली करी देवाचा निघाले,
निसंग मुरळी झाले
देवाचा निघाले.
निसंग मुरळी झाले
बाई मी संग मुरळी झाले घर देवाचं निघाले, अवनी संग मुरळी झाले घर देवाचं निघाले, घर देवाचं निघाले.
निसंग मुरळी झाले देवाचा निघाले.
बघा.
आतापर्यंत आमच्या सोनबाई मिराताई आठवण करून दिली त्यांनी. आणि मी नेहमी कार्यक्रमात सांगत आलो, अध्यात्म ज्ञान सखोलता आणि गुह्य तीन ज्ञानाचे प्रश्न आहेत. होतं कुठं आलं, कुठं जायचं कुठं, आपली पहिली परिस्थिती कशी होती, आता कशी झाली.